एकनाथ शिंदे यांनी आरोग्य सेवा निधीतून त्यांनी आरोग्य क्षेत्रात एक उल्लेखनीय कामगिरी केल्याने आजपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावापुढे सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी उपाधी लावली आजचा दिवस शिवसैनिकांसाठी अगदी आनंदमय आहे कारण आमचे राज्याचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे खरं तर सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये केलेलं उल्लेखनीय काम बघत आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की साहेबांना यापुढं त्यांच्या नावाच्या पुढे एक उपाधी लावायची आणि ती उपाधी म्हणजे आरोग्यसेवा सम्राट कारण महाराष्ट्रामध्ये आरोग्य क्षेत्र एवढं उत्तुंग चांगल्या पद्धतीचं काम करणारं एकमेव नेतृत्व आज या राज्यामध्ये आपण बघतोय खरंतर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व पदाधिकारी उपस्थित राहून आमचे शहराचे प्रमुख किरण राजपूत यांनी या ठिकाणी सर्व नियोजन लावलं आणि त्या पद्धतीने या सर्व मुलांना आम्ही आनंदमय वाटावं म्हणून गोडजोड खाऊ दिलेला आहे यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे सांगली जिल्हा महिला प्रमुख सुनीता मोरे महिला जिल्हा प्रमुख रुक्मिणी आबिगिरे मिरज विधानसभा प्रमुख समीर काळपेक तालुका प्रमुख किरण सिंग राजपूत मिरज शहर उपप्रमुख सादिक पटाण मिरज शहर उपप्रमुख सचिन अलकुटे शहर संघटक सचिन मेळवक्की हे उपस्थित होते महानकरे निपसटी आधी मानी मीराज.